सकाळचे 7 वाजले आहेत. मी फ्रेश पण नाही झालो. याला काकांनी माझ्या नाव दिलं आहे पूर्वस्मृती.
पत्र काढते.
मस्त दिसतोय ना सूर्य.
असं दाबायचं आणि नंतर मग हे असं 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 नूडल्स तयार झाले.
हा, ते व्हिडिओ द्यायला पाहिजे.
तू बनवलंयस ते त्याच्यात नारळाचं दूध घालायचं.
ही आहे आमच्या गावची भगवती देवी.
परदेशात राखण राखण कोणी सांभाळ.
आज सकाळी सकाळी उठलो आहे. सकाळचे 7 वाजले आहेत. मी फ्रेश पण नाही झालो, पण मला हे कॅप्चर करायचं होतं म्हणून मी बोललो पटकन उठून करून घेऊया, because मस्त सकाळ आहे, पक्ष्यांची किलबिलाट आहे आणि एक मला सकाळी सकाळी घराचा असा एक शूट करायचं होतं म्हणून मग मी उठलो आहे. तर खूप खूप फ्रेश वाटतं आहे. Pollution zero, noise pollution, air pollution zero आणि हिरवगार. तर मी आता तुम्हाला माझं गावचं घर दाखवतो. ही घरी यायची वाट आहे आमच्या आणि हा एंट्रन्स आहे मेन. माझा आवाज हेवी वाटत असेल सकाळी उठल्यामुळे. <laughs> हे जे घर बघताय हा आमचा गोठा होता आधी, पण आता गावी नसतं कोण गाई आणि बैलांना बघायला, म्हणून मग इथे लाकडंच ठेवली आहेत. हा असा इकडे एक छोटीशी बाग आहे. इथे फणसाचं झाड आहे, तुम्ही बघत असाल तर त्याला फणस लागले आहेत. नारळ, हे फुलझाड आणि हे घर आमचं सगळ्यांचं. याला काकांनी माझ्या नाव दिलं आहे पूर्वस्मृती. इथे बसायला गेला तुळस, हे चिकूचं झाड आहे, चिकू पण लागलेलं दिसत आहेत. केळी, इकडे पाईनएपलचं झाड आहे. अननस पण आलाय छोटंसं, माहित नाही कधी मोठं होईल. हा घराचा समोरून व्ह्यू आहे आणि घरासमोर पण बाग, नारळाची झाडं आहेत. हा आंबा मला आवडतो खूप. ह्याला हा केसर आंबा आहे. आपण अजून माहित नाही कधी पिकणार. हे जामचे झाड आहे, जाम, आणि याला जाम जाम धरलेत. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो.
हे आहे गावचं गिझर.
बाबू कचरा काढते. सकाळी पाळ होता. तुका सकाळी सूर्योदय
मस्त दिसतोय ना सूर्य झाडातून.
मस्त झाड दिसतो ना.
चंद्र तर मस्तच दिसतो या रिसोर्ट.
चंद्र सूर्य आहे.
काल चांगलं दिसत होता सूर्य, चंद्र
काल काय होता?
चंद्र.
रात्री.
त्यांनी पाणी उकळत ठेवलं. पाणी उकळल्यावर ते छोटे छोटे गोळे केले. हा हा, हे बघा, हे दाखव गो.
गोळे दाखवा ते.
हे असं दाखवत.
गोळे दाखवा.
हा तोला. हा, हे असे छोटे छोटे गोळे करायचे आणि त्या उकळत्या पाण्यात टाकायचे आणि उकळतं पाणी असं उकळून आले का ते आपोआप ते वर येणार शिजून.
एक एक
मग शिजले काय आपण जरा बघायचे.
हम्म.
बघितलं ना का ते हे हे आहे, हे साचा आहे.
मशीन.
हम्म.
आमच्याकडे त्याला शेवगा म्हणतात, <laughs> मालवणी भाषेत शेवगो.
हम्म.
त्याच्यात ते टाकायचे, खाली एक पान धरायचं, मग ते सांगते.
चालेल.
हे असं करायचं, याच्यात टाकायचं. थांबा थांबा, मी करते, तुम्ही हे करा फक्त. दाब दाब. आता तू ये सर.
आता मीच येते.
अरे संकेतने दोन केलं तर
हे घ्या दोघ. मी करते, मी करते.
दाबून घ्या. सरळ काय सरळ, हा वाकडा आला तर येईल.
शिकत शिकत.
शिका शिका काढू दे.
भक्तीचा एक फोटो काढ.
तू हे पिशवी नाही आणलं
ते मेन काम करतायत. त्याने आंघोळ केली आहे भक्तीच्या आईने.
कधी? हा.
हे असं टाकायचं, असं दाबायचं आणि नंतर मग हे असं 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 नूडल्स
हा, ते व्हिडिओ द्यायला पाहिजे.
शेवया.
तयार झाल्या.
नूडल्स.
नूडल्स.
नूडल काय तर
लांब ठेव का मग? पानं कमी नाही आहेत, पानं भरपूर आहे.
हा, लावतो लावतो तू.
पानं लावा हो. तेवढे लांब गेली आहेत ती. भक्तीला दे करायला हे.
ताकद लागते.
लागते.
शाबाश,
एवढे तिने जाळले आहेत.
तुम्हीच केले आहेत. आता एक.
दमली दमली दमली.
हम्म.
स्टार्टिंग चांगलं चाललंय ना.
हम्म. हम्म.
करायचं.
हम्म.
करायचंय.
कर.
कपडे होते तो उतरते.
Meanwhile.
काय बनवतेस?
रस.
कशाचा?
कोकणात खोबऱ्याचा आणि मग ते गुळाचं पाणी टाकावं लागतं आणि त्याच्यामध्ये जे तू बनवलंयस ते डिप करून खायचंय.
घराचे मालक लादी पुसताना.
तुबा घेऊन जा हा. मग आपलं बाबू घेतो. बाय थांबा सांग बाबू.
खोबरं आहे.
धर बघ.
हे खोबरं आहे.
हे घे. गुळ पाणी कुठे ठेवलंय ते?
हे गुळातच गाळते.
बाजूलाच आहे. कसं करतात रस बक्षी? मग काय काय घातलं त्याच्यात?
काय नाही, गुळ घातला.
हा, वेलची.
गुळ आणि वेलची आणि खोबऱ्याचं दूध.
आणि खोबऱ्याचा पातळ नाही झालं हे त्याच्यात टाक.
आणि दूध, खोबऱ्याचे दूध. टाकू याच्यात. खोबऱ्याचे किसलं, असं दूध बनवलं, त्यात गूळ टाकलाय आणि वेलची टाकली.
बस झालं, चल बस. बस झालं.
हो भक्ती, कॅनडाला बनवायचंय, बघून घे.
आपलं आहे ना घरी, आम्हाला काय त्यांना बाहेर काय.
शेवया आणूया बाहेरून.
मग ते खोबरं त्याच्यात आहे.
ते पास्ता मशीन भेटेल तुमच्याकडे? भेटेल पास्ता मशीन, त्याच्यानेच बनेल ते स्पगेटी मशीन.
माहित नाही.
गुळ कमी पडतलं काय?
हे पण असतं ना आपलं चकलीचं, हा ते पण भांड पण असतं.
हा. बघूया थांबा. बघ तुला आणून टाकू. नाही साखर.
असं.
चमचा पाहिजे तर चमचा पाहिजे तिथे.
आणि नारळाचं दूध घालायचं.
चमचा ना हा, हा. अजून हा हे घे. हे वाहिनीची काय घाबरू नको ते.
चमचा लागेल.
चमचा पाहिजे हा.
त्याच्यात नारळाचं दूध घालायचं. याला म्हणतात रस शेवया.
हवा भरपूर हा.
आणि असं खायचं. असं खायचं दाखव रे.
खाल्लं, खायला काय नंबर होय.
ये तू बस. बाळा काकाला द्या ना त्यांच्या त्या हातात.
येणार बाळा नाही येत.
येत नाही हा.
हात धुवू नका, हात धुवू नका.
ये बस ये.
ठेवा का भरपूर का
बाबू.
मालिक राहो त्याला.
माझी मला मग हे बाळाला दोन आहे.
घेतो, घेतो. हो, घेतो, दोन घेतो मी. दोन घेतो.
बाळा काका, पप्पा आणि मी.
ते नाही आले का अजून?
हात भेटीचा अमृता फटला ओटी मानपान काढूला देव त्यांचो आज मान्यतेकडे घेऊन पुढे परदेशापर्यंत राखण राखडी करून सांभाळ कर, आवडाव त्यांचो सोयी चलव आणि दिल्या शब्द साज घडून आण परमेश्वरा. पाया पडा जरा मस्तक ठेवून परमेश्वर.
चला मग म्हणजे सकाळी देते.
दुसरं देवस्थान.
हो आहे. म्हणजे काय त्यांचा पहिले हरी वाईट बडबड घेऊन द्यायचं.
ही आहे आमच्या गावची भगवती देवी. दर जानेवारीमध्ये गोंधळ असतो इकडे. हे आहे रवळनाथ मंदिर आंब्रडचे. पाया पडून झालं आहे. खूप मस्त दर्शन झाले. आणि एक खांब आहे गोंधळाला, इकडे ह्या खांबांचा यूज होतो. आता आमची रिक्षा आली आहे. चला. फणसच फणस, फणसच फणस आहेत.
खूप उशीर आहे, खूप उशीर आहेत पण.
हां.
आम्ही एक वाजेपर्यंत थांबणार. हो, त्यांनी बोलवलं पण नाही. भटजींचे डोळे निळे आहेत. निळे डोळे आहेत त्यांचे, निळे.
विष्णू भटजी.
नाही नाही, विष्णू भटजी नव्हते.
या नंतर सकाळी ह्या कुठे गेले? बस ती बस. काय तो?
मागच्या
कैरीचं लोणचं.
2 hours later.
Goa airport पोचलो आणि एअरपोर्टवर पोचताच हा सुंदर नजारा आणि मस्त आपला भारताचा तिरंगा फडकतोय. खूप मस्त, बरं वाटलं एकदम बघून. एअरपोर्टही सुंदर आहे, त्यांनी असा गोवाचा फील दिला आहे. आणि हा व्लॉग मी आता इथेच थांबवतो. मी खूप सारे कॅप्चर्स केले आहेत, चांगले चांगले क्षण. तर सकाळी आम्ही शेवयांचा नाश्ता केला, आम्ही मदतही केली मी फर्स्ट टाईम, ती पण मी कॅप्चर केली आहे. आता इथून आम्ही बँगलोरला भक्तीच्या फ्रेंड्सना भेटू. तोपर्यंत तुम्हाला आतापर्यंत हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.